मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी हस्ती है, पल दो पल मेरी जवानी है। मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी हस्ती है, पल दो पल मेरी जवानी है। मैं पल दो पल का शायर हूँ। मुझसे पहले कितने शायर आए और आकर चले गए, कुछ आहें भर कर लौट गए, कुछ नगमे गा कर चले गए। वो भी एक पल का किस्सा थे, मैं भी एक पल का किस्सा हूँ। कल तुमसे जुदा हो जाऊंगा, गो आज तुम्हारा हिस्सा हूँ। मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी हस्ती है, पल दो पल मेरी जवानी है। मैं पल दो पल का शायर हूँ। कल और आएंगे नगमों की खिलती कलियां चुनने वाले, मुझसे बेहतर कहने वाले, तुमसे बेहतर सुनने वाले। कल कोई मुझको याद करे।
काकांनी नुकते झाडाचे आंबे उतरवले होते. आता मी म्हणलं, काका एवढे आंबे आहेत, मग याचं विका की म्हणलं, 150-200 रुपये डझननी विका. तर काका म्हणले, माझी एवढी लेकरं आहेत तुम्ही आणि त्यांना सोडून मी विकायचं नाही. म्हणजे यातनं त्यांचा स्वभाव कळतो की किती प्रेमळ आहे आणि कसं आहे.
शायर हूँ।
काय बोलावं हे सुचत नाहीये, पण काका खरंच तुम्ही आजकालच्या पिढीसाठी आदर्श आहात. आजकालच्या मुलांना कॉन्ट्रॅक्ट पिरियड असतो जो की 11 महिन्याचा असतो. त्यातही त्यांचं असं असतं की एकाच ठिकाणी, तेही 11 महिने आणि तेही एवढूशा पगारात, नाही बाबा आपल्याला नाही जमणार. पण त्याच ठिकाणी काकांनी प्रामाणिकपणे सातत्याने 34 वर्ष, 34 वर्ष एका ठिकाणी आणि कोणतीही तक्रार न करता काम केलेलं आहे.
मेरी जवानी है, मैं पल दो पल का शायर हूँ।
हरवून आलं तर खूप काही बोलायचं, पण भावना एवढ्या दाटून येतात की बोललं जात नाही. बाप्पांनी सेवानिवृत्तीमध्ये त्यांच्या नोकरीमध्ये 34 वर्ष पूर्ण केली. ती त्यांनी प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठतेने पार पाडली आणि त्याचबरोबर त्यांनी कौटुंबिक जबाबदारी तेवढ्याच जबाबदारीने पार पाडल्या. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर पप्पा म्हणजे जसा फणस असतो तसे आमचे पप्पा. बाहेरून काटेरी. पप्पा आम्हाला कधी कधी खूप ओरडायचे, असं वाटायचं पप्पा आमचे किती ओरडतात आम्हाला. पण जेव्हा आम्ही स्वतः आईबाप होतो तेव्हा कळतं की आपल्या आईबाप त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांचं एक तत्व आहे की आपल्या दारात येणारा माणूस कधी उपाशी गेला नाही पाहिजे किंवा दारात आलेल्या माणसाला तांब्याभर पाणी आणि कपभर चहा दिलाच गेला पाहिजे आणि तीच त्यांची शिकवण आम्हाला मिळाली.
पाचोळ्याला आठवणींचा गंध अजूनही. शिंपडलेल्या अंगणामध्ये अजून बारीक ठसे, घर भरलेल्या हाकानी मधून लागे पिसे. घर भरलेल्या हाकानी मधून लागे पिसे. भिंतींना या जुन्या खडूचा रंग अजूनही. पाचोळ्याला आठवणींचा गंध अजूनही.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे.
मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा.